नमस्कार मित्रांनो, आपण जाणून घेत आहोत विरार ते चर्चगेट स्टेशनच्या नावांचा इतिहास आणि त्यांच्या शहरांचा इतिहास. तर आजचं स्टेशन आहे बोरिवली स्टेशन. बोरिवली या स्टेशनला बोरिवली हे नाव कसं मिळालं, चला जाणून घेऊया. बोरीवली म्हणजे बोरीची आवली, म्हणजे बोरांची रांग असणारं ठिकाण, जिथे बोरांची प्रचंड झाडं आहेत असं ठिकाण. आणि त्या नावावरून या शहराला, या गावाला बोरिवली असं नाव मिळालं. बोरिवली हे पूर्व खे पूर्वी खेडं म्हणजे जंगल होतं, परंतु आता तिथे खूप मोठ्या मोठ्या स्काय हाईट्स इमारती उभ्या झालेल्या आहेत आणि हे एक प्रचंड मोठं शहर तयार झालेलं आहे. या बोरिवलीमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क, कान्हेरी केव्ज आणि ग्लोबल विपश्यना पॅगोडा देखील आहे. तर जेव्हा तुम्ही बोरिवलीला भेट द्याल तेव्हा तिथला हा इतिहास नक्की आठवा की बोरिवली म्हणजे बोरींच्या झाडांची गर्दी. धन्यवाद.